नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आमचा आंबा उतरायचा चाललाय. आणि हा आंबा आहे आकाडी आंबा. हे बघा, आंबे तर खूप आले यंदा, पण सगळे आंबे आखाडात येतात, म्हणजे आषाढ महिन्यात येतात आंबे पिकायला. नुसतं घा झाड नुसतं गजबरलं होतं आंब्याचं. आणि हे बघा, आता हा आंबा आम्ही कैरीला दिलाय.
काय दोघं नाही आता.
हे बघा, सगळे आंबे खाली पाडलेत. आणि हे बघा, हा आमचा सोमेश, हो का, सोमेश चढलाय झाडावर आंबे काढायला.
कोण नाही म्हणा
कोर्टातले साहेब आज आंबे काढायला चढलेत बघा. <laughs> आणि ही बघा पोरं गोळा करतायत का.
अहो आधी आपण काढलं. काय करायचं?
हा बळियानांचा अशोक आहे आणि एका विशाल भावड्या. बघा इकडे आंबे गोळा करायचं काम चाललंय. आणि आंब्यांचं किती हंतरून झालंय खाली बघा. आणि हा आषाढ महिन्यात पिकतो आंबा, आता पिकत नाही म्हणून कैरीला दिला माझी मैत्रीण आशा. हे बघा, तिचे पप्पा येथे, दादा दादा हात करा. हम्म, हे बघा हे दादा, हे बघा पोतं शिवतायत आंब्याचं.
केला बाबा हा.
हे बघा इकडे एक पोतं भरलं, इकडे एक, इकडे एक भरलं. तीन चार ठिकी माल सापडेल सगळा मिळून. दादा म्हणलेले दोनच ठिकी सापडेल, पण जास्त सापडला माल.
आधी वाईट जाय वाट पहिले मला फुगला बारीकच मी बघितला
हा, आता आशा पण बघणार दुबईमध्ये व्हिडिओ.
काढलाय होई
हम्म, आता हा व्हिडिओ जाईल ना तिला.
जाणार आहे का?
हो, युट्यूबला टाकणार ना मी व्हिडिओ.
मग बरं झालं. मग बघ
आणि हे बघा मंडळी, हे बघा आमचा आंबा असा दिसतोय बघा, आकाडी आंबा आहे.
नको.
आणि गावी पण आमच्या पुशेसावळीला पण भरपूर आंबे निघालेत, पंधराशे आंबे निघालेत पुशेसावळीला पण. आणि बघा इथं पण अशी उन्हाळ्यात मज्जा असती, करवंद, जांभळं, आंबे, कैऱ्या, खूप सारी मज्जा असती खेडेगावामध्ये. हे बघा कसे पडतायत आंबे, हे बघा खाली पडतायत आंबे. कैरीला दिले आंबा, त्यामुळं आता आंबे वेचायचे, कैरीला पाठवायचे लोणच्याला. आणि काय होतंय, आषाढ महिन्यापर्यंत कोण थांबणार आंबे पिकण्यासाठी?
आणि तुम्ही कोण काढणार त्याला?
आणि मग आंबे खराब होतात तोपर्यंत, वाऱ्याने पावसाने झडून जातात. मग त्यामुळे आम्ही आत्ताच कैरीला आंबा दिला.
नाही त्या हवामान तिथं आंबा पिकत नाही नीट नाचते.
हम्म, आणि सगळं हंतरून झालंय बघा पाल्याचं, आंब्यांचं खाली. त्यामुळं या मंडळी आंबे खाण्याची मजा घ्यायला. हे काम असंच चालू राहणार आहे.
काम जुजून बस.
तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पावसाळी वातावरण झालंय बघा, सर्वांनी काळजी घ्या. आणि या आमचे आंबे खायला मस्तपैकी गोड गोड. धन्यवाद.